नांदेडचा आवाज, जय भवानी. एकनाथ भाई तुम आगे बढ़ो, बालाजी दादा तुम आगे बढ़ो.
सर्वांनी दोन्ही हात वर करून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवा आपले लाडक्या भावासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज गुरु गोविंद सिंगांची जयंती आहे. मी त्यांना वंदन करतो आणि मराठवाडा मुक्ती संग्रामातील हुतात्म्यांना, स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करतो. गुरु नानक गुरु नानक देव जी की जयंती है. मैं विनम्र अभिवादन करता हूं उनको. बहुत बहुत सभी लोगों को जयंती की शुभकामनाएं देता हूं. आज बालाजी कल्याणकर यांच्या प्रचार सभेला मी आलोय. या प्रचार सभेला उपस्थित माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण साहेब, आनंद शंकर तिडके, संतुकराव हंबर्डे, हेमंत पाटील, प्रवीण साले, नारायण कदम, गंगारा गंगाधर बटुरे, बंडू पावडे, बापूराव गजभारे, बाळासाहेब देशमुख, अपर्णा नेरळकर, गणेश शिंदे, श्याम कोकाटे, गोपाळ माने, बालाजी शिंदे, श्री सचिन मुळूक, विजय गंभीरे, सचिन तिसवे, विजय सोनावणे, दिग्विजय गोगरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर बसलेले माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी, बाहेरही मोठ्या प्रमाणावर माझ्या लाडक्या बहिणी भाऊ आहे, इकडेही समोर आहे, सगळीकडे आज प्रचंड उत्साह आहे. आणि या सगळे लाडक्या भावा बहिणीबरोबर माझा लाडका आमदार बालाजी कल्याणकर.
अशोकराव चव्हाणांनी अगोदरच सांगितलंय आणि म्हणून नावातच त्याचा बालाजी आहे, म्हणजे बालाजीचा आशीर्वाद त्याला बालाजीला प्राप्त आहे. आणि मतदारसंघात आणि कल्याणकर असं त्याला कोणी सांगण्याची गरज नाही, मतदारसंघाचा कल्याणकर असं सांगण्याची नाही, कारण कल्याणकर त्याच्या आडनावातच आहे. म्हणजे बालाजी कल्याणकर, सगळ्यांचं कल्याण करणारा हा बालाजी आहे आणि मी त्याच्या पाठीशी उभा आहे. दोन हजार एकोणीसला त्याचं कल्याण तुम्ही केलंय, तो विकास का कामाचा कल्याणकारी आमदार म्हणून त्याला सातत्याने पाठपुरावा करत असतो, माझ्याकडे येत असतो, हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे. आणि आता तुम्ही पुन्हा एकदा त्याचं कल्याण करणार याची गॅरंटी मला आहे. बालाजीला पुन्हा मतदारसंघात पाठवा, पुन्हा विधानसभेत पाठवा आणि आपल्या मतदारसंघाचा कायापालट आणि भरभराट करून घ्या, असं आवाहन मी आपल्याला करायला आलोय. खरं म्हणजे गेले पाच वर्षात बालाजी सुरुवातीच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अडीच वर्षात तुला किती पैसे मिळाले? पहिले काही नाही, भोपळा मिळाला. आणि आपल्या महायुतीच्या काळात घाबरून हळूच बोलतो, अशोक चव्हाण साहेब इथं आहेत म्हणून, आपल्या महायुतीच्या काळात अडीच हजार कोटी रुपये आणणारा बालाजी कल्याणकर. हा फरक आहे महाविकास आघाडी आणि महायुतीमधला. आज मी तुम्हाला गॅरंटी देतो की या मतदारसंघात उरलेले सर्व प्रकल्प, उरलेले सगळे विकास कामं करण्यासाठी बालाजीला निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. या मराठवाड्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलंय मुंबई ठाण्यानंतर, आणि शिवसेना आणि मराठवाडा याचं एक वेगळं नातं आहे. आणि या ठिकाणी आज बालाजी कल्याणकर या मतदारसंघात आहे. मराठवाड्यातील अनेक सर्वसामान्य नेते आणि कार्यकर्ते आज बाळासाहेबांच्या विचारांनी प्रभावित झाले, प्रेरित झाले. एक नवी ऊर्जा या मराठवाड्यामध्ये आपण पाहिली. बालाजी असाच हाडाचा शिवसैनिक आहे, सच्चा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ते शाखा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख, नेते, उपनेते, आमदार, खासदार, मंत्री झाले. सर्वसामान्य माणसाला सत्ता देण्याचं काम बाळासाहेबांनी केलं आणि म्हणूनच हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला. आणि मला अभिमान आहे की मी अडीच वर्षात एवढं काम करू शकलो. महाविकास आघाडीच्या प्रमुखांनी सगळ्या कामांना ब्रेक लावला. जलयुक्त शिवार योजना बंद, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद, सिंचन प्रकल्प बंद, समृद्धी हायवे बंद, मुंबईतले मेट्रो बंद, कारशेड बंद, कोस्टल हायवे बंद, अटल सेतू बंद, सगळ्याला स्पीड ब्रेकर टाकून ठेवलं. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्पीड ब्रेकर उखडून टाकले, सगळी कामं जोराने सुरू होऊ लागली, सगळीकडे कामाचा महापायाभूत सुविधा प्रकल्पांना चालना दिली. मी आपल्याला विश्वासाने सांगतो, आपलं राज्य देशामध्ये पायाभूत सुविधांमध्ये पहिल्या नंबरला, एक नंबरला आपलं राज्य आहे. आणि त्याचबरोबर कल्याणकारी योजना ज्या आहेत, एकीकडे विकास, दुसरीकडे उद्योग, तिसरीकडे कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना आम्ही काढली. माझ्या लाडक्या बहिणींना खात्यामध्ये पैसे जमा झाले का? हात वर करा, कोणाचे जमा झाले? किती फॉर्म भरले? किती किती फॉर्म भरले? महिलांचे बालाजी म्हणतो सत्तर हजार फॉर्म भरले, सत्तर हजार लोकांना खात्यात पैसे जमा झाले. आता सत्तर हजार आणि माझे भावजी सत्तर हजार, एक लाख चाळीस हजार. माझ्या भावजी कंपनीना पण माझी विनंती आहे की यावेळेस सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक मतांनी बालाजीला विजयी करायचं आहे. विरोधकांनी ही योजना बदनाम केली. काय बहिणींना, महिलांना विकत घेताय का? का लाच देताय का? का भीक देताय का? असं म्हणून यांनी योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. कोर्टात गेले, कोर्टाने त्याला एक चांगला चपराक दिला, बोला चला पळा इथून. दुसऱ्या कोर्टात गेले नागपूरला, तिथेही मिळेल.
महाविकास आघाडी ते काँग्रेसचे लोक, सगळे लोक, उबाठा काय, तुतारी काय, ते सगळे या सर्व विरोधामध्ये या योजनेचे केले. पण मी आपल्याला सांगतो, दीड हजार रुपये ज्या माझ्या बहिणींच्या खात्यात आले, ज्या काही बाकी राहिले असतील त्यांना देखील आम्ही वंचित ठेवणार नाही. हे सरकार तुमचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, माझ्या लाडक्या भावांचं आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचं हे सरकार आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या भावांना पण युवा प्रशिक्षण योजना केली, सहा हजार, आठ हजार, दहा हजार. शेतकऱ्यांना देखील आम्ही बारा हजार रुपये वर्षाला, एक रुपयात पीक विमा योजना. आता सोयाबीन कापसाचे भाव पडले तर एम एस पी भरून देणार, भावांतर योजनेमधून जेवढा दर कमी होईल तेवढा सरकार भरून देणार, हा देखील आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या वचननाम्यामध्ये, महायुतीच्या या वचननाम्यात आम्ही पहिली, मी जे म्हणालो होतो माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजारावर ठेवणार नाही, आम्ही जसं जसं तुम्ही आशीर्वाद द्याल हे पैसे वाढत जातील. तर पहिल्या क्रमांकाला आमची दहा सूत्री कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना रुपये दीड हजाराऐवजी एकवीसशे रुपये करण्याचा आम्ही निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. वर्षाला बारा हजार मिळत होते, ते आता आम्ही पंधरा हजार करण्याचा निर्णय घेतला. प्रत्येकाला अन्न आणि निवारा, आपल्या राज्यात कोणी उपाशी राहता कामा नये, भुकेलेला राहता कामा नये, म्हणून रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. हा देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे. वृद्धांना, ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे करण्याचा निर्णय आपण घेतला, हा देखील राज्याने घेतलेला मोठा निर्णय आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थिर ठेवले होते, तेच पुन्हा पाच वर्ष जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढू देणार नाही. आणि त्याचबरोबर रोजगार पंचवीस लाख तरुणांना तरुणींना रोजगार देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि आपल्या राज्यात प्रशिक्षण भत्ता देणार हे पहिलं राज्य आहे देशातलं. आता त्याच्यामध्ये पण वर्षाला दहा लाख लोकांना दहा हजार रुपये प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि गावामध्ये पंचेचाळीस हजार गावांना पानंद रस्ते देण्याचा निर्णय आपण घेतलाय. शहराचा विकास होतो, गावाचा पण झाला पाहिजे. शेताच्या बांधापर्यंत रस्ते गेले पाहिजे, गावागावात रस्ते झाले पाहिजे आणि त्यासाठी देखील आपण निर्णय घेतला आहे. अंगणवाडी आणि आशा सेविका यांचं आपण दर महिन्याला त्यांना पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपण साडेसात एच पी पंपाने शेती करणाऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. आणि सर्वसामान्य ग्राहक जे आहेत, जे आपल्या घरगुती वापराला वापरतात, त्यांना वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. हे काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस हा सादर करण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. हे सरकारचं काम. अनेक योजना आहेत. लेक लाडकी लखपती योजना आहे, त्या ठिकाणी मुलींचं शिक्षण मोफत देण्याचा निर्णय. आपल्याला मी एक उदाहरण सांगतो. एका मुलीने आत्महत्या केली, इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती, पन्नास टक्के फी वडिलांना भरता येत नव्हती. आपला बोजा आपला भार बापावर नको म्हणून आत्महत्या केली. या एकनाथ शिंदेने त्याच रात्री निर्णय घेतला, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए जे जे काय करायचं आहे त्याचा संपूर्ण खर्च सरकार करणार. का गरीबाच्या मुलीने शिकू नये, गरीबाच्या मुलाने शिकू नये? मी देखील तुमच्यासारखाच एका शेतकरी कुटुंबातून आलोय. माझा देखील परिवार सर्वसाधारण. माझ्या आईची तगमग मी पाहिली आहे. दुधाचे पैसे, शाळेची फी, राशनचे पैसे, औषधाचे पैसे कशी काटकसर करताना मी पाहिले. तिच्या डोळ्यामध्ये कुटुंबाला चालवण्याची तगमग मी पाहिली आहे. आणि बांधवांनो आणि भगिनीनो, मला ती आठवण आहे. मला जेव्हा अधिकार प्राप्त झाला तेव्हा माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादांना मी सांगितलं, या योजना आपल्याला या कल्याणकारी योजना राबवायच्या आहे. निर्णय झाला, फटाफट फटाफट पैसे गेले. राहुल गांधी म्हणतात खट खटाखट खट खटाखट द्या, काहीच पडत नाही.
पण आम्ही पट पटापट पट पटापट माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते देऊन टाकले. आणि आम्ही लगेच विरोधक म्हणाले लवकर लवकर काढा, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे काढून घेणार नाही, हे देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, देना बँक, लेना बँक नाही. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये जे कोर्टात गेले, ज्यांनी खोडा घातला, त्यांना या निवडणुकीत माझ्या लाडक्या बहिणी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हेही सांगतो तुम्हाला, कोणी येऊ दे, काही येऊ दे, कुणाचाही माईकाला आले होते,
आनंद बोंढारकर, संतोष भांबळे लोकसभेचे उमेदवार आणि आनंद बोंढारकर दक्षिण.
कुणाचाही माईकाला आला तर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी योजना, लाडका ज्येष्ठ योजना, लाडका कामगार योजना, कुठली योजना बंद पडू देणार नाही, हा आमचा शब्द आहे. हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो. विकास, एकीकडे विकास, एकीकडे योजना. मला सांगा, कधीतरी तुमच्या खात्यात एक रुपया तरी सरकारचा आला होता? सांगा माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, तुम्हाला प्रशिक्षण भत्ता तू भरले पाहिजे. किती लोकांचे फॉर्म भरले?
हे
युवा प्रशिक्षण,
दहा हजार.
युवा प्रशिक्षणचे आणखी भरा. आपलं दहा लाखाचं टार्गेट आहे वर्षाचं. कधी पैसे आले होते? ज्येष्ठांना पैसे, वयोश्री योजना आपण चालू केली आहे डीबीटीच्या माध्यमातून, तीन हजार रुपये, तेही आम्ही वाढवू. ज्येष्ठांना तीर्थदर्शन योजना पाठवली का नाही गाडी, ते पाठवा. आणि मला सांगा, कधी शेतकऱ्याला बारा हजार रुपये वर्षाला मिळाले होते का? मिळाले होते? एक रुपयात पीक विमा योजना मिळाली होती? हे सरकार तुमचं आहे, या तिजोरीवर तुमचा अधिकार पहिला आहे. आणि म्हणून आतापर्यंत हे सरकार अगोदर अडीच वर्षाचं मला काय मिळालं, मला काय मिळालं, मला काय पाहिजे, आमचं सरकार मला नाही, मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्रातल्या माझ्या गोरगरीब जनतेला काय मिळालं हे बघणारं सरकार आहे आमचं, हे बघणारं आहे. हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, इथं तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, लाडके भाऊ आलेले आहेत, सगळे लाडके आहेत. माझं एक काम करा, करणार?
लाडक्या बहिणी काम करणार, लाडके भाऊ पण. लाडक्या बहिणींनी जाऊन आपल्या विभागामध्ये ज्या आणखी दुसऱ्या आपल्या बहिणी आहेत त्यांना सांगाल तुम्ही, आम्ही आता आमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे याला जाऊन भेटून आलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलंय कुणाचाही माईका लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. आता ज्यांनी विरोध केला तेच लोक तुमच्याकडे येतील, आम्ही तीन हजार रुपये देतो. अरे देणार कुठून? सरकारमध्ये तुम्ही आहे का? कर-, कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये, राजस्थानमध्ये, हिमाचलमध्ये घोषणा केल्या, आम्ही हे देतो, ते देतो, ते देतो, निवडून आले, म्हणाले पैसे नाही इला, केंद्राकडे मागायला लागले मोदीजींकडे. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे खोटं बोलायला. खोटं बोल पण रेटून बोल. हे फसवणारे, हा खोटारडे, हे खोटं नरेटिव्ह पसरवणारे, लोकसभेत यांनी फसवलं, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, सगळ्या लोकांना घाबरवलं, मुसलमानांना घाबरलं, ख्रिश्चनांना घाबरलं, सरदारजी आपले शीख ईसाई यांना घाबरवलं आणि फेक नरेटिव्ह पसरवलं. अरे बाबासाहेबांचं संविधान कोण बदलणार? बाबासाहेबांना कुणी हरवलं? दोन वेळा कुणी हरवलं निवडणुकीत? काँग्रेसने हरवलं. आता अशोक चव्हाण साहेब आपल्याकडे आहेत. हरवलं ना काँग्रेसने. आता अशोक चव्हाण साहेब आपल्याकडे आल्यामुळे या जिल्ह्याची आणखी ताकद वाढली, महायुतीची ताकद वाढली आहे. आणि म्हणून काँग्रेसने दोन वेळा बाबासाहेबांना, म्हणून तर ते आपल्याकडे आले. त्यांना विचार पटले नाही. बाबासाहेबांना खूप त्रास दिला. बाबासाहेब म्हणाले हे काँग्रेस हे जळकं घर आहे, यापासून दूर राहा. आणि ते बरोबर अशोक चव्हाण साहेबांनी ऐकलं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान कायम रहेगा. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन, आणखी खूप सभा आहे आज तुमच्याकडे.
लोकसभेचे संतोष
लोकसभेचे आपले उमेदवार डॉक्टर संतुक हंबर्डे यांना पण आपल्याला विजयी करायचं आहे. त्यांची निशाणी आहे कमळ, त्यांनाही आपल्याला प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं. आणि यामध्ये आपला आनंदराव बोंढारकर तिडके नांदेड दक्षिण यामध्ये आनंदराव बोंढारकर या ठिकाणी आपला उमेदवार आहे, गरीब कार्यकर्ता आहे, आपला जिल्हा प्रमुख आहे आणि त्यालाही आपल्याला विजयी करायचा आहे. त्याची निशाणी आहे धनुष्यबाण. आणि हा तर तुमचाच आहे, तुमचा लाडका आमदार बालाजी कल्याणकर. सरकार पलटवलं तेव्हा बाळासाहेबांचे विचार सोडले, खुर्चीचा मोह झाला, बाळासाहेबांना नको ते त्यांच्यावर गेले, सत्ता बनवली म्हणून आम्ही सत्ता सोडली. त्याच्यात पहिल्या नंबरला बालाजी कल्याणकर माझ्याबरोबर होता. आणि सरकार पलटवलं नसतं तर त्याला अडीच हजार कोटी पण मिळाले नसते. प्रत्येक वेळा चिठ्ठी आणली, पत्र आणलं की मी सही करायचो, पैसे कधी घेऊन जायचं माहित नाही. तुम्हाला सांगतो भावांनो आणि माझ्या बहिणींनो, मुख्यमंत्री सहायता निधी मध्ये अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात चार कोटी दिले, पण या तुमच्या मुख्यमंत्र्यांनी सव्वा दोन वर्षात साडेतीनशे कोटी रुपये दिले. एक लाख लोकांचे प्राण वाचवले. हे सरकार पाहिजे, अशासाठी सरकार पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, येत्या वीस तारखेला कुठली गफलत होऊ देऊ नका, कुठली चूक होऊ दे देऊ नका. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्हीकडे एका विचाराचं सरकार असेल तर आपल्या राज्याला त्याचा फायदा होतो. आज अनेक परियोजना, अनेक प्रकल्पांना केंद्राने सढळ हस्ते मदत केली आहे. मी उदाहरण आपल्याला सांगतो, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यावेळेस राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. तुम्ही मुख्यमंत्री होते ना तेव्हा, मुख्यमंत्री होते तुम्ही मनमोहन सिंगच्या काळात, मनमोहन सिंग. तर त्यावेळेस काँग्रेसने, केंद्र सरकारने आपल्या राज्याला दोन लाख कोटी दिले होते, दोन लाख कोटी. आणि आपल्या दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये मोदीजींनी किती दिले माहित आहे? दहा लाख कोटी, दहा लाख.
म्हणजे दुप्पट तिप्पट नाही, पाच पट. आता सांगा, म्हणून आपलं राज्य पुढे चाललंय आणि म्हणूनच मोदीजींच्या नेतृत्वावर राज्याचा विकास सुरू आहे. आणि म्हणून आता अशोक चव्हाण साहेब पण आपल्या मोदीजींवर विश्वास ठेवून, विकासावर विश्वास ठेवून या ठिकाणी सोबत आलेत. या सर्व एक एकजुटीचा फायदा या जिल्ह्याला झाला पाहिजे, प्रत्येक मतदारसंघात झाला पाहिजे, तालुक्यात तालुक्यात झाला पाहिजे. यासाठी तुम्ही सगळे कामाला लागा. आणि मला बालाजींनी सांगितलं, नांदेड महापालिका येथील असदुलाबाद प्रकरण मदत मास पन्नास टक्केच्या ऐवजी आपण पाच टक्के करून टाकलंय, कमी केलं, त्याचाही फायदा लोकांना होईल. जमिनीवरील काय आरक्षण जे काय चुकीचं झालं असेल त्या बाबतीत देखील आपण त्याचा फेरविचार करू.
आरक्षण रद्द.
गरिबांसाठी कल्याण जे हा
कृषी महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, कृषी महाविद्यालय
कृषी महाविद्यालय दिलं ना तुला बाबा, नवीन पाहिजे काय?
दिले ना.
कृषी महाविद्यालय पण दिलं, दवाखाना दिलाय, मेडिकल कॉलेज आहेच ना.
एम I D C पाहिजे.
अशोकराव जोरदार आहेत, इकडे आपले नेते आहेत, एम I D C पाहिजे आहे. एम I D C देखील आपलं सरकार पुन्हा तात्काळ स्थापन झाल्यानंतर एम I D C देखील या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. बालाजी कल्याणकर, तुम्हाला तर अडीच हजार कोटी दिले, पुढच्या टप्प्यामध्ये तुमचं एकही काम शिल्लक राहणार नाही. ही जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे घेतो. बालाजीच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, उभे राहणार. बोंढारकरच्या मागे, खासदाराच्या मागे सगळ्यांनी हात वर करून सांगा, आम्ही वीस तारखेला. बाहेरच्या लोकांनी पण हात वर करून मला सांगा, दिसताय तुम्ही मला. आपण सगळ्यांनी मिळून या जिल्ह्यातले महायुतीचे जेवढे उमेदवार आहेत, जिथं कमळ आहे कमळाला मतदान करा, धनुष्यबाण आहे धनुष्यबाणाला मतदान करा, घड्याळ आहे घड्याळाला मतदान करा. महायुती मजबूत करा आणि महायुतीचं सरकार मजबूतीने या राज्यामध्ये आपण आणा आणि आपल्या सगळ्या योजना, आपला विकास डबल वेगाने या ठिकाणी पुन्हा सुरू करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद साहेब.